यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. तारापूर एमआयडीसी मधील कंपनीला आग लागलेली आहे. या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. बोईसर तारापूर एमआयडीसी मधील कंपनीला पुन्हा एकदा आग लागली आहे. राहुल आर्ट या कंपनीला सकाळच्या सुमारास भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाची एक गाडी घटनास्थळी दाखल झालेली आहे, तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सुदैवाने कुठचीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र आग कशामुळे लागली आहे ते कारण अद्यापही समोर आलेलं नाहीये. तारापूर एमआयडीसी मधील या कंपनीला आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाची गाडी त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. तारापूर एमआयडीसीतील कंपनीला आग लागली आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनायक, आग नेमकी कशामुळे लागली आहे या संदर्भातलं कारण समोर आलेलं आहे का आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का?
हो जान्हवी, आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी यश आलेलं आहे. मात्र आग जी कशामुळे लागली प्राथमिक माहिती जी आहे ती अजून समोर आलेली नाहीये. परंतु पोलीस यंत्रणेच्या सांगण्यानुसार या ठिकाणी शॉर्ट सर्किट झाले आणि आग लागल्याची जी माहिती आहे समोर आली. तसंच या ठिकाणी लाखोचं नुकसान झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी कोणती झाली नाही. जान्हवी.
जी, धन्यवाद विनायक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.